पुणे जिल्ह्याच्या पुरंदर तालुक्यात पुणे पंढरपूर पालखी महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असल्यानं वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. श्री क्षेत्र वाल्हे येथील महर्षी वाल्मिकी विद्यालयासमोर भरधाव वेगात निघालेल्या कारचा अपघात होऊन एक युवक गंभीर जखमी झाल्यानं हा पालखी महामार्गच आता वाहन चालकांसाठी तसेच प्रवाशांसाठी देखील मृत्यूचा सापळा बनलाय. पुरंदर तालुक्याला वाली उरला नसल्या कारणानं सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रस्ते महामंडळाच्या गलथान कारभाराचा फटका पुणे पंढरपूर महामार्गावर ये जा करणाऱ्या वाहन चालकांसह प्रवासी वर्गाला देखील बसतोय. एकीकडे रस्त्याचं रुंदीकरण केलं जात असताना जेजुरी औद्योगिक वसाहतीपासून दौडज श्री क्षेत्र वाल्हे ते निरा शिवतक्रार दरम्यानच्या रस्त्यावर ठिकठिकाणी दिशादर्शक फलक तथा संरक्षण कठडे यांचा अभाव असल्या कारणानं या रस्त्यावर अपघातांचं सत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच श्री क्षेत्र वाल्हे येथील वाल्मिकी विद्यालयासमोरील रस्त्यावर वेग नियंत्रणासाठी विशेष उपाययोजना उपलब्ध नसताना जेजुरीहून निरेकडे भरधाव वेगात निघालेल्या एका कारनं एका दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं या ठिकाणी अपघात झालाय. या अपघातात महाराष्ट्र बँकेचे कर्मचारी संदीप गायकवाड यांना जबर मार लागल्यानं त्यांना पुढील उपचारार्थ जेजुरी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर जखमी कार चालकावर देखील स्थानिक खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या पालखी महामार्गावर सासवड तसेच दौडज येथील अपघाताची घटना ताजी असताना वाल्हे येथील रस्त्यावर पुन्हा नव्यानं अपघात झाल्यानं हा रस्ताच प्रवाशांसह वाहन चालकांसाठी जीवघेणा ठरलाय. तरी याकडे संबंधित प्रशासनानं लक्ष केंद्रित करावं अशी मागणी आता नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.
या बांधकाम विभागास एक अशी कळकळीची विनंती आणि मागणी आहे की त्यांनी जेवढ्या लवकरात लवकर या रस्त्यावरती सूचना फलक, संरक्षण कठडे अशा बऱ्याचशा गोष्टीकडे लक्ष देऊन या रस्त्यास हे म्हणजे कामास उपाययोजना करावी अशी आमची सर्व नागरिकांची कळकळीची विनंती आहे.
उपाययोजना करावी.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे पुणे पंढरपूर पालखी महामार्ग हा आता मृत्यूचा महामार्ग बनू पाहत आहे. याकडे अधिकाऱ्यांनी जर वेळीच लक्ष दिले नाही तर भविष्यामध्ये ही मृत्यूची मालिका अशीच वाढत जाणार आहे. गेल्या चार पाच दिवसांपासून सासवडपासून वाल्ह्यापर्यंत अनेक ठिकाणी अपघात होऊन या ठिकाणी काही प्रवाशांना आपले प्राण प्राण गमवावे लागले आहेत, तर काही प्रवासी अतिशय गंभीर अवस्थेमध्ये दवाखान्यात आहेत. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने ठिकठिकाणी स गतिरोधक बसवणे गरजेचे आहे. ओढ्यांवरती वगैरे संरक्षक कठडे ग बसवणे गरजेचे आहे.
प्रतिनिधी सिकंदर नदाबसह cameraman Vijay Pawar, N T V news Marathi, Purandar, Pune.